बोक्षीचे नक्की ना? बोंबील असतात ना ते ते तीनशे रुपये किलो आहेत. तर बघा इथं अशा ढीकच्या ढीक तुम्हाला सुक्या मच्छीचे पाहायला मिळतील. मोदका अडीचशे. आणि हा जवळ वेगळा आहे का? जवळ आहे बघ, खाडीचं जवळ आहे, टेस्टी भरपूर असतं. तीनशे रुपये किलो. तर बघा इकडे वाकट्या पण आहेत, पाट्यांवर पण असतं सुकी मच्छी इकडे. आठशे रुपये किलो.
कॅल्शियम वाला माल है, pure calcium natural.
Okay okay. मोठे मोठे सोडे आहेत हे कोलबीचे. कसे आहेत? हे बघा दोनशे अडीचशे रुपये किलो आहेत. पापलेट पाचशे रुपये किलो. चारशे रुपयाला एवढे बोंबील आहेत बघा. पाटी अशी पन्नास रुपयाला एवढे. बापरे, हा केवढा मोठा सुरण आहेत. आणि वालाच्या शेंगा आहेत. कशा मावशी शेंगा? nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. आज मी इथे आलेली आहे भिवंडीच्या सोनावळे गावातील सुक्या मच्छीच्या बाजारात. हा जो बाजार आहे तो दर शनिवारी भरतो, सकाळी आठ वाजल्यापासून काहीतरी असतो. तर सकाळी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत असतो, म्हणजे चार ते पाच वाजेपर्यंत असतो. तर इथे स्वस्त, खूप छान आणि स्वस्त सुकी मच्छी मिळते. आणि आठवडी बाजार पण आहे, म्हणजे इतर पण तुम्हाला गोष्टी मिळतील. म्हणजे गरम मसाले, खोबरं, भाज्या वगैरे, मच्छी, ओली मच्छी पण आहे, कांदे, बटाटे लसूण, म्हणजे आठवडी बाजार पण आहे. पण सगळ्यात म्हणजे सगळ्यात जास्त इथे सुकी मच्छी येते. तर बघूया आता आतमध्ये काय रेट आहेत. काही काही स्वस्त पण मिळते, काही महाग पण असेल, कारण जसे तिकडे बोटीवर म्हणजे मच्छी येते ना त्याप्रमाणे मार्केटमध्ये रेट असतात. तर या मार्केटमध्ये जर तुम्हाला यायचं असेल ना तर तुम्ही कल्याणवरनं किंवा भिवंडीवरनं येऊ शकता. म्हणजे नॉर्मली रिक्षा किंवा स्वतःची सेपरेट गाडी असेल ना तर यायला बेस्ट आहे. हा इथे जो मुंबई सॉरी मुंबई नाशिक हायवे आहे ना, त्या हायवेच्या बाजूलाच म्हणजे भिवंडी बायपास आहे ना, भिवंडी बायपासवरून आम्ही फक्त त्या बाईकवर पाच मिनिटात आलो. आमच्या इथून यायला वीस मिनिटं लागली, पण बायपास भिवंडी बायपासवरून फक्त पाच मिनिटावर आहे हा मार्केट. आणि सोनाळे गाव आहे ना, त्या गावा सोनाळे गावाचा जो मैदान आहे, क्रिकेटचं मैदान आहे ना, त्या त्या मैदानावर हा मार्केट भरतो. तर कल्याणवरून जर येत असेल तर रिक्षाने इकडे या मार्केटला येऊ शकता. बसेस वगैरे कसं आहे, बसेस वगैरे थांबत नाही शक्यतो, प्रायव्हेट गाडी करूनच यावे लागते. तर बघूया चला आतमध्ये आता मार्केटमध्ये काय काय आहे, सुकी मच्छी कशी कशी आले ते. इथे हा जो आहे ना हा रोड दाखवते तुम्हाला, एक म्हणजे मुंबई नाशिक हायवे आहे. समोरून इथून आम्ही बायपासवरून आलो, फक्त पाच मिनिटावर आले. बाईक बाईकवरून आम्ही बायपासवरून पाच मिनिटावर आलो आणि आमच्या घरातून यायला आम्हाला पंधरा ते वीस मिनिटं लागली. तर हा बघा इथे सगळं असं म्हणजे हा जो आहे ना तो क्रिकेटचं मैदान आहे. ते मैदानावर सगळं सुक्या मच्छीचा बाजार भरतो. आतमध्ये सुकी मच्छी आहे आणि बाहेर बघा सगळे तुम्हाला असे फ्रूटवाले, गरम मसालेवाले, मसालेवाले, इकडे या साईडला ओली मच्छी पण मिळते, तर ते पण बघूया आपण काय काय आहेत बघूया स्टार्टिंगलाच. मावशी कशी आहे मच्छी? हा दोनशेला.
दोनशे दोनशे
मोठी आहे जाम ना कोलबी, बरीच मोठी. आणि मोदकं कशी आहेत? पन्नास रुपये वाटा. चिंबोरी कशी मावशी?
पाचशे.
पाचशेला किती? सात. कमी करशील का तेवढेच रेट?
बरे बघ, तुम्ही
<laughs> आणि आहे का मग सुरण आहे का? कसा तो? दोनशे रुपयाला. आणि काय खूप कसे आहेत वाटा? पन्नास रुपयाला एवढे. अबे इकडे या साईडला ओली मच्छी पण आहे. इथे फ्रूटवाले वगैरे आहेत. पहिले तुम्हाला स्टार्टिंगचे दुकान दाखवते काय काय आहे ते. बापरे, हा केवढा मोठा सुरण आहे. सुरण आहे का मावशी?
हो हो.
किती कितीला तो?
तीनशे रुपये किंमत सांगली, तू काय देतेस बोल, तू बोल.
मी बोलू? मला घ्यायचं <laughs> काय बोलू. इकडे या साईडला बोकड्याच्या मुंड्या पण मिळतात. कशा मुंड्या असतात? मुंडीचा काय भाव आहे? म्हणजे साफ वगैरे करून कापून वगैरे देता. तीनशे वीस रुपये किलो आहे मुंडी इथे. बोकडाच्या मुंड्या आहेत, स्वस्त असतात इकडे आणि चांगल्या असतात. तर बघा इकडे या साईडला गरम मसालेवाले पण आहेत, तर ते नंतर बघूया आपण. पहिला तर मी तुम्हाला सुक्या मच्छीचा बाजार दाखवते. इकडे लसूण पण आहे बघा. कसा भाव आहे लसूणचा? एकशे वीस रुपये. इकडे कांदे पण आहेत. कांद्यांचा काय रेट आहे हो? शंभरला पाच किलो. मस्त आहेत. इकडे सगळा स्वस्त असतो बाजार, म्हणजे मार्केट नेहमीच्या मार्केटपेक्षा ना इकडे सगळं स्वस्त मिळतं. कसं लसूण?
सौ रुपये, एक सौ बीस लहसुन, एकदम मोठा लसूण हा भाभी.
हो, भरपूर मोठा आहे बघा, शंभर रुपयाला. भारी आहे, मस्त. येते मी घ्यायला नंतर. हे बघ, इथे शिंगाडे आहेत आणि वालाच्या शेंगा आहेत. कसे मावशी शेंगा? दुधी हाय. <laughs> आणि या तुरीच्या शेंगा कशा आहेत? <laughs> तुरीच्या शेंगा कशा आहेत? तीस रुपये पाव. अच्छा. आणि गावठी चिकू आहेत का मावशी? चिकू गावठी आहेत का? एकशे चाळीस शेंगा. हे शंभरला किलो. हे बघा आता इकडे सगळ्या सुक्या मच्छीचा बाजार आहे बघा. सगळ्या सुक्या मच्छीवाली मावश्या बसल्यात. मावशी कसं आहे कर्दी? कशी आहे? चारशे रुपये किलो. कशी आहे? बोक्सीची आहे का?
बक्षीची आपल्या बघ कशी दिसत.
मस्त आहे, गुलाबी गुलाबी भारी आहे, मस्त आहे. हे बघा बोक्सीची नक्की ना?
नक्की नक्की.
कशी देशील? कशी लावून देशील? कमी नाही का?
पंचवीस कमी करीन तुम्हाला द्या.
पंचवीस रुपयेच कमी करशील? महाग आहे ना. आणि बोंबील कसे आहेत? बोंबील चारशे रुपये. हे मोठे ते पाचशे. हे मोठे आहेत का छोटे आहेत? हे मोठे ते पाचशे रुपये किलो आहेत. आणि निर्ल्या कसे आहेत? हे बघा, निर्ल्या आहेत म्हणजे एकदम छोटे बोंबील असतात ना ते आहे, ते तीनशे रुपये किलो आहेत. ढीकच्या ढीक तुम्हाला सुक्या मच्छीचे पाहायला मिळतील. ब मांदेली आहेत, निर्ल्या म्हणजे छोटे एकदम छोटे बोंबील असतात ते आहेत. वाकडी बोंबील आहे. जवळा कसं मावशी?
जवळ तीनशे.
तीनशे अडीचशे द्यायचा. मार्केट किती वाजता चालू होता?
नऊ वाजता.
नऊ वाजता. अच्छा, नऊ वाजता चालू होतो, आठ वाजता नाही. मग अशी आठ वाजता बोलले मी. आणि हे कसे आपली कर?
चारशे.
चारशे. क कुठली कर्दी आहे? अर्नाळ्याची. आणि बोंबील कसे मोठे आहे?
पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो आहे. मग सुकी मच्छी स्वस्त कधी होते?
आता मागच सोन्याला भाव जाते, मच्छीला काय?
<laughs> सोन्याचा भाव बोलते. इथे पण बघूया काय रेट आहेत मावशीकडे. कसे आहे मावशी कर्दी? कशी आहे?
कर्दी साडेतीनशे.
साडेतीनशे. आणि जवळा?
जवळ अडीचशे.
अडीचशे रुपये किलो. अच्छा. आणि हे बोंबील?
सहाशे रुपये.
सहाशे. आणि हे दांडी?
पाचशे.
पाचशेला आहे. अच्छा. आणि मोदकं कसे?
अडीचशे रुपये.
मोदका अडीचशे. आणि हा जवळा वेगळा आहे का?
तो तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो. हा म्हणजे कुठला आहे हा?
फ्रेश बाकी हाच जवल्यासारखा जवलाच आहे, पण तो चांगला वाला, एकदम फ्रेश वाला. हा जुना जवला आहे, तो नवीन.
अच्छा, तो जुना आहे आणि हा नवीन आहे. तर बघा, जसे जसे रेट असतात ना, समज जुना जवळा असा तर थोडा स्वस्त असतो आणि थोडा म्हणजे महागवाला घेतलात ना तर तो आणखीन म्हणजे चांगला एकदम क्वालिटीचा असतो. इकडं पण मावशी बसले मच्छीवाली. चारशे रुपये बोंबील आहेत, हे पाचशे रुपये. आणि कर्दी? कर्दी चारशे रुपये, निर्ला तीनशे रुपये. तेच रेट आहेत जवळजवळ. हा सगळ्यात भारी जवळा,
जवला कसं आहे?
मस्त जवळ आहे बघ. खाडीचं जवळा टेस्टी भरपूर असतं. कसं जवळा तो? हा वाला पाचशे रुपये किलो. आणि हा दुसरा वाला? हा वाला हा वाला तीनशे.
आम्हाला तीनशे.
आणि बोंबील आहे छोटे
छोटे वाले साडेतीनशे, तीनशे मध्ये
तीनशे रुपये किलो. आणि कर्दी कशी आहे?
कर्दी साडेतीनशे.
कर्दी आहे साडेतीनशे. तुम्ही ऑनलाईन वगैरे देता का मच्छी?
ऑनलाईन.
कसे नंबर सांगा ना तुमचा.
Seven double eight seven nine three nine six nine two.
Seven double eight seven nine three nine six nine two हा नंबर आहे. जर कोणाला ऑनलाईन मच्छी पाहिजे असेल ना तर यांच्याकडनं तुम्ही कॉन्टॅक्ट करून मच्छी घेऊ शकता. कारण बरेच जण विचारतात ना आम्हाला ऑनलाईन भेटेल का मच्छी, तर या या दादांकडे मच्छी मिळेल ऑनलाईन आहे. बघा, बरी चांगली सुकी मच्छी यांच्याकडे. हे बघा, इकडे वाकट्या पण आहेत. कशा आहेत मावशी वाकट्या?
पाचशे पाचशे किलो.
पाचशेला किलो. आणि ह्या कुठल्या आहेत म्हणजे वाकट्या?
पिठे वागते आहेत पाहिजे.
पीठ पिठ्या वाकट्या पाट्यांवर आहे सुकी मच्छी.
किती होता ना, मी चार पाट्या घेतल्या.
काय नाव आहे ब्लॉगचं?
माझा nitasfamilyvlog. <laughs> कशी मावशी कर्दी?
सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो.
आईला काय आमच्या आईला काय ब्लॉग मध्ये?
सहाशे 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 रुपये किलो सांगितले.
सहाशे
हा सहाशे सहाशे बापू. सहाशे आठशे सांगायचं मग सहाशे मी मग ही बस सहाशे आणि दिली पाहिजे.
<laughs> महाग आहे. हा हे बघा, इथे आपल्याला पडग्याला पण भेटलेले दादा आहे, तर तिथे पण होते सुकी मच्छी यांच्याकडे. कशी मच्छी सुकी मच्छी ते?
सुरमई है, शार्क है, बाकी मुशी.
अच्छा, कशी सुरमई कशी आहे?
सुरमई सहाशे रुपये किलो आहे ताई.
सुरमई सहाशे रुपये किलो.
आणि मुशी जे शार्क असते ही चारशे रुपये किलो आहे. आणि मोठी शार्क घ्याल ना तर ती तुम्हाला आठशे रुपये येईल.
चारशे. अच्छा, आठशे रुपये किलो.
कॅल्शियमवाला माल आहे, pure calcium natural.
Okay okay. हे बघा,
हे मोठे सोडे दाखवा, सोड्याचे प्रकार दाखवा.
हे बघा सोड्यां, हे बघा हे मोठे मोठे सोडे आहेत हे कोलबीचे.
एक दोन तीन.
थोडी भरू विचारू व्यवहार नाही भेटणार भाऊ तुला.
कसे आहेत
माझी थोडे पंधराशे पासून दोन हजार पर्यंत येतो.
सोडे? कसे आहेत?
हे मोठे दोन हजार.
पंधराशे पासून दोन हजार पर्यंत. इथे सगळी तुम्हाला म्हणजे जे मासे असतात ना, सगळे सुकवलेले मासे मिळतील यांच्याकडे. सगळे ड्राय फिश असतात नाही बघा, दोनशे अडीचशे रुपये किलो आहेत. बोंबील आहेत, जवळा आहे. सगळीकडे तीच तीच असते मच्छी आणि पण भाव प्रत्येकाकडे वेगवेगळे असतात ना का, म्हणजे कोणाकडे जुनी असते, कोणाकडे नवीन असते, क्वालिटी प्रत्येकाकडे वेगवेगळी असते. मांदेली कसे आहेत? अडीचशे रुपये किलो मांदेली. अच्छा, आणि जवळा कसा आहे? जवळा तीनशे. वाकट्या? वाकट्या सहाशे. आणि बागडे कसे आहेत? बागडे पण तीनशे रुपये किलो. आणि इकडे सगळी सुकी मच्छी आहे काय, म्हणजे खारवलेली मच्छी. हा, आणि सोडे कसे आहेत हे? अठराशे. आणि हे पापलेट पाचशे रुपये किलो. बघा बऱ्याच ठिकाणी आहेत सुके मच्छी इथे. बघा मांदिली आहे तिथे.
कशी किलो?
दांडी कशी मावशी? दांडी हा पाचशे
दांडी पाचशे.
कशी किलो?
रुपये किलो दांडी. दांडी म्हणजे खाडे, आमच्याकडे खाडे बोलतात माहेरी, आणि इकडे या साईडला भिवंडी साईडला दांडी सुकट बोलतात त्याला.
ते साडेपाचशे, साडेतीनशे,
आणि आंबाट सुकट कशी आहे? साडेतीनशे. आणि मोदका कशी आहेत?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये किलो. आणि बोंबील कसे आहे?
हा हे साडेपाचशे,
बोंबील साडेपाचशे. आणि सु ही जवळा?
अडीचशे.
जवळा अडीचशे. चांगलं आहे. वाकटी कशी आहे? कशी करती मावशी? अय मावशी, कर्दी कशी आहे? साडेतीनशे. जवळा पण तीनशे. बघा बोंबील आहे, जवळा आहे इकडे पण. तर या मावशीकडे बघूया, इथं जवळा मस्त दिसतोय. कसा मावशी जवळा?
साडेतीनशे, तीनशे लावलाय.
साडेतीनशे. तीनशे लावलास. आणि तो खाडीचा? खाडीचा आहे तो सहाशे रुपये किलो.
लावलाय.
पाचशेने लावलास.
चारशे.
चारशे रुपयाला एवढे बोंबील आहेत बघा, पाटी अशी. बघू शकता बऱ्याच ठिकाणी आहे स्वस्त तर कुठे महाग आहे. प्रत्येकांचे भाव वेगवेगळे आहेत. जसे पूर्ण मार्केट फिरलं तर तुम्हाला समजेलच. आणि जशी क्वालिटी आहे त्याप्रमाणे रेट कमी जास्त आहेत. तर तुम्ही पण जर इकडे या मार्केटला येत असाल तर इथून मस्त अशी सुकी मच्छी खरेदी करू शकता. म मच्छीसोबत तुम्हाला इतर पण खूप साऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे गरम मसाले वगैरे, तर ते पण इथे मिळतील. भाज्या वगैरे आहेत, मच्छी असतात, ओली मच्छी पण मिळेल. तर सकाळी जरा जास्त मार्केट असतो, संध्याकाळी तर थोडं कमी कमी होतो मार्केट, त्याच्यामुळे सकाळी आले तर बेस्ट एकदम. संध्याकाळी चार ते पाच पर्यंत असतो, पण सकाळचा जो मार्केट असतो त्याच्यामध्ये तुम्हाला इतर पण सगळ्या गोष्टी मिळतील, म्हणजे दुसरी ओली मच्छी, चिंबोऱ्या वगैरे सगळं मिळेल असं आहे. आणि बोकडाच्या मुंड्या वगैरे पण असतात इथे सकाळी, तर त्या पण मिळतील. मसाले पण मिळतील. सुका खोबरा आहे, खोबरा चांगला मिळतो इथे. कसा खोबरा आहे हा? कुठला किती लावले? साडेतीनशे.
साडेतीनशे. कमी वेगळा भाव आहे सगळा.
अच्छा, सगळे वेगवेगळे भाव आहेत. आणि इथे मसाले मिळतील तयार केलेले, गरम मसाले पण आहेत. गरम मसाला काय रेटमध्ये आहे?
गरम मसाला सर्व वेगवेगळा भाव आहे. तीनशे रुपये किलो आहे, अडीचशे रुपये किलो आहे.
हा,
आगरी मसाला तीनशे रुपये असा साडेतीनशे तीनशे रुपये किलो भेटतो.
अच्छा, म्हणजे तयार मसाला सांगता तुम्ही. आणि अख्खा मसाला?
हा मसाला अडीचशे रुपये पाव, पूर्ण प्युअर बनवून भेटेल मसाला.
अच्छा, प्युअर मसाला आहे, अडीचशे रुपये पाव, हजार रुपये किलो आहे. आणि चिंच कशी आहे?
तीस पन्नासला पाव, एकशे सत्तर रुपये किलो.
हा, चिंच मस्त असते इथली, मी एकदा गेल्या वर्षी घेतलेली.
फुल आंबट आहे का?
हा, मस्त चिंच असते. आणि लसूण कसं आहे? लसूण
लसूण शंभर वाला, एकशे वीस वाला.
अच्छा, शंभरला आहे.
जास्ती घेणार तो भाव कमी, होलसेल रेट.
जर जास्त घेणार तर तुम्हाला होलसेलमध्ये आणखीन कमी रेट करून देतील. बघा मस्त आहे ते सगळं, मसाले वगैरे आहेत.
खोबरा तीन
इकडे तीनशे रुपये किलोनी आहे खोबरा. हा, पण हा नवीन खोबरा आहे ना. आणि हा राजापुरी आहे, हा सगळ्यात हा हे बघ कोकणचा कालवणा तरी वगैरे चांगली सुटते खोबऱ्याने.
प्युअर कोकणातचा माल आहे, कोकणातचं नाव बोला.
बाकी तुम्ही हा नॉर्मल जर ओला घेतलात ना, हा स्वस्त आहे, पण ह्याची तरी सुटणार नाही, ड्राय आहे थोडा. किलो खोबरा घेतलाय जवळजवळ एकशे ऐंशी रुपये किलो खारीक.
भरू का भरत?
आणि काजू पण नऊशे रुपये किलो आणि बदाम पण चांगलेत काजू. इथे लसूण चांगला आहे, एक मोठा मोठा द्या जरा.
एकदम भारी है, चांगले. ये देखो माल, पाकली ये बारीक है लेकिन इसकी पाकली देखो एकदम भारी, एकदम भारी लगता एकदम सूखा, तोड़ो उसको डायरेक्ट टूटेगा.
सुका आहे ना, सुका आहे ना. इथून एक किलो कर्दी घेतली मी, है ना. वाकटे घेतल्या इथून. जवळा पण दे मावशी, एक किलो दे. हे बोंबील घेतलेत, वाकट्या घेतले एक किलो. परत जवळा आहे, कर्दी आहे, भरपूर मच्छी घेतली, म्हणजे बरोबर पिशवी भरून घेतले पूर्ण. तर आता आम्ही निघतोय आणि झालंय माझं सगळं मार्केट फिरून. छोटासा मार्केट आहे, जास्त काही मोठा नाही आहे, पण चांगली क्वालिटीची मच्छी मिळते इथे. तर चला, ऊन भरपूर आहे, निघतो आता आम्ही. की नंतर आता जेव्हा मार्केटमध्ये जाईन ना, तर अजून थोडेफार अजून म्हणजे काय ना काय घेत राहीनच. तर हा मार्केट जो आहे तो इथे बघू शकता, सध्या मार्केटमध्ये एवढे पण काही कमी रेट नाही आहेत, महागच आहे मच्छी. कारण जशी समोरून मच्छी येते ना त्याप्रमाणे इकडचे रेट असतात. कमी जास्त प्रमाणामध्ये आली तर कमी रेट असतात. तर मार्केटमध्ये वेगवेगळे भाव चढतच असतात मच्छीचे वगैरे. तर मंडळी, आजचा माझा सुक्या मच्छीचा मार्केट तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.